तर मंडळी, सकाळचे आता वाजले आहेत 3:30. हे बघा, बघू शकता 3:32 झाले आहेत आणि मी आता चाललो आहे ते ठाणे स्टेशनला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्याकडे जर कन्फर्म तिकीट नसेल तर कोकणात कसं जायचं हे दाखवणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता आहे मी दिवा स्टेशनला आणि सकाळचे वाजले आहेत 3:30 साधारण. तर 3:42 पहिली लोकल ट्रेन पकडून आपल्याला जायचं आहे ती ठाण्याला, त्या ठिकाणी नंबर लावण्यासाठी.
लोकल 3:42 की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
तर मंडळी, आता मी पोचलो आहे ठाणे स्टेशनला आणि जेवढं जमेल तेवढं धावत शक्य होईल तेवढं तुम्हाला जायचं आहे ते 7 नंबरला, कारण खूप सारी मंडळी पहिल्या ट्रेनने येणारे असतात नंबर लावण्यासाठी. सो जेवढं शक्य होईल तेवढं धावत जाऊन तुम्हाला 7 नंबरला CST साईडला धावत जायचं आहे. बघा, पाठीमागची साईड ठाणे आहे आणि इकडची साईड आहे ती CST side आहे. CST साईडला तुम्हाला धावत जायचं आहे. बघा, पिलर नंबर आहे,
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर
पिलर नंबर 15च्या इथे मँगलोर आहे. मँगलोर, हे मँगलोर आहे, कोकण कन्या पुढे आहे. तर मंडळी बघा, अशा प्रकारे लिस्ट लिहिलेली असते आणि याच्या
आणि आपण मँगलोर एक्सप्रेसच्या लिस्टमध्ये आता नाव लिहिणार आहोत आणि त्याचबरोबर त्यानंतर मी तुम्हाला कोकण कन्याची पण लिस्ट दाखवतो.
हा 7 नंबर पिलर आहे. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे पेटी बघायला भेटेल आणि ही लिस्ट यामध्ये बघू शकता साधारण 12 नावं आहेत, कारण ही ट्रेन आहे ती जास्त स्टेशन घेते.
तर मंडळी, आता फायनली आपली सीट तर कन्फर्म होईल, कारण साधारण 20 नंबर लागला आहे तर त्यांचा नियम असतो की साधारण 9 वाजता, 12 वाजता आणि 4 वाजता हजेरी लावण्यासाठी या ठिकाणी यावं लागतं आणि फायनल लाईन असते ती 7:30 वाजता असते. सो काही जणं लावतात, काही जणं नाही हजेरी लावत. मी तर आता जाणार आहे घरी आणि तिथून जाणार आहे जॉबला आणि डिरेक्टली येणार आहे 7:30 वाजता. आणि मग त्यापुढील काय प्रोसेस असते ते मी तुम्हाला दाखवतो. आपल्याला विंडो सीट भेटावी अशी इच्छा आहे, बट बघू. तर चला मग आता जाऊया घरी आणि भेटू डिरेक्टली 7:30 वाजता. तर चला. तर मंडळी, आता टाईम झाला आहे बघा, 7 वाजून 10 मिनटं झाली आहेत आणि पुन्हा एकदा मी प्लॅटफॉर्म क्रमांक 7 आणि 8 या ठिकाणी आलो आहे आणि हा 15 नंबर खांब आहे, त्या ठिकाणी लिस्ट लावलेली होती. आता बघूया किती नंबर वाढले आहेत ते.
तर मंडळी, आता या लिस्टमध्ये आपण नावं बघूया किती झाली आहेत. तर एका व्यक्तीसोबत साधारण 6 माणसं, म्हणजे एका वेळी 6 माणसं प्रवास करू शकतात. सकाळी आपण आलेलो तेव्हा साधारण आपला 20वा नंबर लागलेला 4 वाजता येऊन. आणि आता या लिस्टमध्ये बघा किती नावं आहेत, साधारण 50+ तर नावं असतीलच. या ठिकाणी बघू शकता 97 नावं आता या लिस्टमध्ये लागलेली आहेत. तर आता थोड्याच वेळात लाईन लावली जाईल, ती कशा प्रकारे लावली जाते ती पण दाखवतो.
हे बघा, आता 7:30 झालेले आहेत आणि हे ब्लॅक टी शर्ट घातलेले दादा आता लाईनीमध्ये सर्वांना नावं घेऊन उभे करतील. हे बघा अशा प्रकारे.
आणि या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा कोणतेही ID proof, mostly Aadhaar card, PAN card तसेच ईमेल ID या ठिकाणी चेक केला जातो. तसेच येताना जनरल तिकीट, म्हणजे आपण गावी जाण्यासाठी नॉर्मल जनरल डब्याची तिकीट काढतो, ती तिकीट नक्कीच घेऊन या, कारण काही वेळेस या ठिकाणी ही तिकीट चेक केली जाते साधारण.
तर अशा व्यक्तीचा तुमका नाव लिहूचा त्या लिस्टमध्ये, जो संध्याकाळी 7:30 वाजता लाईन लावतलो आणि गावाक पण जातलो, कारण आधार कार्ड किंवा ईमेल ID सगळा चेक होता. तर अशा प्रकारे तुम्ही ही लाईन तुम्ही लावू शकता. आता 10:30 वाजता आपली ट्रेन येत मँगलोर एक्सप्रेस आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास चालू होत. अजून गर्दी झाली नाही, पण गर्दी किती होतली ती पण मी तुमका दाखवतलं आहे. खरंच खूप सॅटर्डे संडे आहे, त्यामुळे गर्दी खूप जास्त होतली आहे. आताशी नॉर्मल आहे, कारण सगळे प्रत्येकाशी पाचा पाच सहा माणसं आहेत, कारण 101 नंबर म्हणजे साधारण 600 माणसं झाली, पण त्याच्यातली लईत लय 300-400 माणसं तर नक्कीच येतली गावात. आणि गावात किती माणसं जातात ती पण मी तुमका कणकवलेक उतरल्यावर दाखवतले. अक्षरशः जत्रा असता, ढैकलो म्हणतात तसा. तर चला आता गाडीची वाट बघूया. तर मंडळी, आता वाजल्या 10:30 आणि गर्दी बघा, एकदम बेफाम अशी गर्दी झाली आहे. हे बघा, अकडे पण बघू शकता किती गर्दी आहे, खूप मोठी लाईन लागली आहे. जवळजवळ 300-400 माणसं नक्कीच असतील. आता बघूया थोड्याच वेळात ट्रेन येईल, खयची जागा भेटतात ती मी पण तुमका दाखवतोय.
आता आपल्या गाडीची अनाउन्समेंट होते आहे. मँगलोर गाडीने आपण आता कोकणामध्ये जाणार आहोत, म्हणजे कणकवलीला जाणार आहोत. आणि साधारण गर्दी तर खूपच आहे. आणि या ठिकाणी खरंच एक मी thank you बोलेन, या ठिकाणी जे स्वयंसेवक आहे ते प्रत्येक कोकणवासियाला गावी जाण्यासाठी खरंच खूप चांगली मदत करतात. या ठिकाणी बघू शकता, सर्व मंडळींना एका लाईनमध्ये कोणती धक्काबुक्की न होता, कोणती घाई गडबड न होता या ठिकाणी लाईनमध्ये आपल्या जागेवरती सोडत आहेत. खरंच खूप त्यांना माझ्या चॅनलकडून तसेच माझ्याकडून आणि या कोकण प्रवासींकडून सगळ्यांकडून मी खरंच खूप धन्यवाद बोलेन. खूप चांगलं असं कामगिरी या ठिकाणी ते करतायत. या ठिकाणी बघू शकता, आता आपली ट्रेन तर आलेली आहे आणि आता या ट्रेनमध्ये आपण जाऊन आपली विंडो सीट अडवणार आहोत. तर चला बघूया कोणती सीट मिळते. खूप अशी गडबड पण आहे थोडीशी, कारण सर्वांना सीट पण भेटल्या पाहिजेत.
पाठी येऊया, पाठी येऊया. काय करूया हे साठी? हा हा, चल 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 बाबा, चल बाबा, चल चल. बस. अजाकडे गर्दी होतली. हे बघ, कडसून इले. चल, आपली माझी बॅग खाली ठेवतरी वसात देत सगळं कशी घाला. तर मंडळी, आता फायनली मस्तपैकी विंडो सीट भेटली आहे, सिंगल सीट भेटली आहे मस्तपैकी भारी.
तर मंडळी, आता 10:45 झालेले आहेत आणि आपली ट्रेन ठाण्यावरून निघालेली आहे. आणि ट्रेनमध्ये तुम्ही तर बघू शकता, खरंच जत्रा म्हणावी असं वाटतंय, कारण या गर्दीमध्ये गर्दी किती झाली आहे बघा. आणि या ट्रेनचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी एकदा जागेवरती बसलं की पुन्हा उठायला भेटत नाही आपलं स्टेशन आल्याशिवाय. एकदम हाऊसफुल अशी गर्दी या ट्रेनला असते. तर मंडळी, हे आलं आहे आता रत्नागिरी स्टेशन. टायमिंग झालं आहे 3 वाजून 55 मिनटं. अतिशय वेगात आणि टायमामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि कणकवलीला जायला साधारण 1 तास लागेल. थोडीशी गर्दी का होईना थोडीशी कमी झालेली आहे. या ठिकाणी डब्यामध्ये तुम्ही बघू शकता, थोडीशी उठायला बसायला तरी जागा या ठिकाणी आता तरी आहे.
क्रमांक 1 वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली मैंगलोर को जाने वाली गाड़ी नंबर
तर मग मंडळी, आता वाजले 5:30 आणि फायनली आता या मँगलोर ट्रेनने ठाणे टू कणकवली असा आज आपण प्रवास केला. खूप सुंदर असा प्रवास होता आणि खूप गर्दी, किती माणसं उतरली बघू शकता. खूप असा गर्दीचा प्रवास होता आणि अशा प्रकारे तुम्हाला एक सीट, फायनल सीट अशी भेटू शकते आणि अशा प्रकारे तुम्ही गावी येऊ शकता एवढ्या मोठ्या गर्दीतून. जर कधी येणार असाल तर ही टेक्निक नक्की यूज करा. आणि या ठिकाणी गर्दी बघा, मुंबई खाली झाल्यासारखी वाटतं, एवढी गर्दी असा कणकवली स्टेशनला. तर चला मग, आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा, सोयीन राहा. बाय बाय मित्रांनो.